आता लक्षात घ्या की सगळे प्रयोग का फसतात, वेट लॉसचे सगळे प्रयोग का फसतात. जगामध्ये जवळपास दोनशे सत्तेचाळीस प्रकारचे डाएट प्लॅन आहेत. कोणी म्हणतं भाज्या खा, कोणी म्हणतं फक्त नॉनव्हेज खा, कोणी म्हणतं नॉनव्हेजला हात लावू नका, कोणी म्हणतं फक्त तूपच खा, कोणी म्हणतं कोबीच खा. अनेक प्रकार आहेत. आणि एक पुस्तकसुद्धा आहे ज्याचं नाव आहे व्हाय डाएट प्लॅन्स फेल. मग पहिलं कारण आहे डाएट प्लॅन फसण्याचं, काही डाएट प्लॅन तुमची उपासमार करतात, म्हणजे तुम्हाला उपाशी ठेवतात. साडेचार हजाराचा डबा विकत आणायचा, सकाळी उठलं त्यातले दोन चमचे घ्यायचं, त्याचा शेक बनवायचा आणि तो प्यायचा. आणि जेव्हा भूक लागेल, साडेतीन चार वाजता भूक लागते केव्हा तरी, मग तेव्हा जेवायचं. महिनाभर झाला की तुमचं वजन एखाद किलो कमी होऊन घेतात. काय झालं, इफेक्टिव्हली तुम्ही एक जेवण केलंच नाही, एक जेवण केलंच नाही, महिनाभरात वजन कमी झालं एक किलो, साडेचार हजार रुपये गेले. मग दुसरा डबा, दुसऱ्या महिन्यात पुन्हा एखाद दीड किलो वजन कमी होतं, तुम्ही खुश थोडेसे. मग नंतर गंमत अशी होते, घरी पाहुणे आलेले असतात, पुरणपोळी, त्याच्यावर चांगलं तूप, मग भजे, असं सगळा मस्त मेनू असतं. सगळे लोक बसतात जेवायला, तुम्हाला आग्रह करतात बसा आमच्यावर, सगळे पुरणपोळ्या खातात, तुम्ही काय करता? तेव्हा तुमच्या लक्षात येतं की अरे बापरे, मला तर काही खाताच येत नाही अशा गोष्टी, हे लोक सगळं करतात मला करता येत नाही. तोपर्यंत नऊ दहा हजार रुपये गेलेले असतात, दोन तीन किलो वजन कमी झालेलं असतं. जेव्हा तुमच्या लक्षात येतं की मी काय आयुष्यभर असा काही शेक पिऊन जिवंत राहू शकत नाही, ते तुम्ही डबे तिकडे टाकले, पुन्हा पुरणपोळी खाल्ली की पुन्हा महिन्याभरात वजन जागेजागी येऊन पोचतं. <clears throat> काही डाएट प्लॅन खूप अवघड असतात. अनेक आश्रमांमध्ये तुम्ही काही लोक जात जातात आणि जेवढे पैसे तुमच्याकडे जास्त तेवढे तुमच्यासाठी माणसं जास्त. एका माणसाचं वजन कमी करायला पाच सहा लोकं नेमलेले असतात. एक त्याला पळवायला सकाळी पळायला घेऊन जातो, एक त्याला खायला काय द्यायचं त्याची व्यवस्था बघत असतो, एक त्याच्याकडनं योगासनं करून घेतो, असं सगळं ते व्यवस्था असतं. आणि ती थोडं थोडं खायला देतात, जास्त खायला देत नाहीत. ते तुमचं सगळं एवढं सगळं टाईट शेड्यूलमध्ये तुमचं दोन तीन किलो वजन कमी होतं तीन आठवड्यात. वीस एक तुमचे पन्नास साठ हजार रुपये गेलेले असतात. मग तुम्हाला म्हणतात बघा तुमचं वजन कमी झालं, आता उद्यापासून असंच करायचं, आम्ही सांगतो ते करायचं. उद्यापासून सत्तेचाळीस ग्रॅम सफरचंद खायचा आणि अडोतीस ग्रॅम तांदूळाचा भात खायचा. आता आपण बाप जन्मात कधी सफरचंद असं खाल्लेलं नसतं, एक खाऊ अर्ध खाऊ.
मग तुमच्या डोळ्या तुमचं चेहऱ्यावर तुमचं प्रश्नचिन्ह येतच ना की हे वजन कसं करायचं. मग ते म्हणतात काळजी करू नका, तुम्हाला काही वेईंग मशीन मिळणार नाही, हे आमच्याकडे आहेत ठेवलेले, हे घेऊन जा, तुमची सोय. पाच सहा हजाराचं मशीन विकत घ्यायचं मग त्यांच्याकडून, त्यांची इच्छा नसते, तुमची सोय म्हणून देतात तुम्हाला ते. मग तुम्ही घरी गेले की मग सुरू कार्यक्रम दुसऱ्या दिवशी, सफरचंद आणायचं, कापायचं. लहान मुलं असले तर तुमच्या भोवतीन उभे राहतात ते, मग कारण ते अठ्ठेचाळीस ग्रॅम होत नाही, थोडं जास्त असतं, मग त्या पोराला तू खा रे, हो पुन्हा इकडून कापायचं, तू खा रे. ते लोणी आणि बोक्याची गोष्ट तशी आहे. आणि मग तुम्ही करता, वजन कमी करायला लोक काही करतात, आणि खाऊन वजन कमी करायला सगळ्यांना आवडत असतं, लक्षात घ्या. मग ते तुम्ही असं करता अगदी सगळं सिस्टमॅटिक, काहीच होत नाही, पण सात आठ दहा पंधरा दिवस झाले तर काय वजन कमी व्हायचं नाव घेत नाही. मग तुम्हाला संशय यायला लागतो की बहुतेक आपलं वेईंग मशीन बिघडलेलं असणार, ते अठ्ठेचाळीस ग्रॅमच्या जागी आपण पन्नास ग्रॅम खात असणार बहुतेक. आणि मग श्रद्धा नाही म्हणून गुण नाही असं व्हायला लागतं, आणि मग तुम्ही ते शेवटी बंद करून टाकता. काही डाएट प्लॅन महागडे असतात. मी सांगितलं ऐंशी हजार रुपये घेतले तुमच्याकडून आणि वजन कमी नाही झालं तर कुठल्या तोंडाने ना इथे येऊन सांगणार नंदुरबारमध्ये की मी एवढा मूर्ख आहे, ऐंशी हजार रुपये घातले पण वजन नाही कमी झालं. काही डाएट प्लॅनमध्ये रोज गायडन्स घ्यावं लागतं. रात्री बारा वाजता मेसेज करायचा, अकरा वाजता ऑनलाईन पेमेंट आधी केलेलं असतं, मग त्या मॅडमना मेसेज करायचा, मॅडम उद्याचा डाएट प्लॅन पाठवा. मग मॅडम तुम्हाला डाएट प्लॅन पाठवतात ईमेलवर, मग त्याचा प्रिंटआउट काढायचा. मग सकाळी पाच वाजता ब्लॅक कॉफी, साडेआठ वाजता दोन टोस्ट, अकरा वाजता काहीतरी, दोन वाजता काहीतरी, हे सगळं तुमचं दिवसभराचं शेड्यूल येतं. तेही तुम्ही करता बिचारे, वजन कमी करत असतं. असे पंधरा वीस दिवस होतात आणि मग गंमत होते. एक दिवशी मित्र येतो, तो म्हणतो हे मी चॉकलेट आणले आहेत स्वित्झर्लंडहून, हे घे. तुम्ही एकदा त्या चॉकलेटकडे बघता, एकदा आपल्या यादीकडे बघता. यादीत लिहिलेलं असतं कारल्याचा रस. तेव्हा तुमच्या डोक्यात प्रकाश पडतो की अरे बाबा माझ्या आयुष्यामध्ये एवढं स्वातंत्र्य राहिलं नाही आता की एक चॉकलेट खाऊ शकत नाही मी त्या बाईला विचारल्याशिवाय. आपल्याला सगळ्यांना स्वातंत्र्य आवडत असतं, गुलामगिरी कोणाला आवडत नाही. आणि जेव्हा तुम्हाला तो साक्षात्कार होतो तेव्हा ते तुम्ही कागद फेकून देता, ऑनलाईन पेमेंट दहा पंधरा हजार गेलेले असतात वाया, ते जातं, पुन्हा तुमचं वजन जागच्या जागी येऊन थांबतं. काही डाएट प्लॅन सांस्कृतिकदृष्ट्या विपरीत असतात. एक पुण्याच्या कुलकर्णी बाईंचा मला फोन आला, सर म्हणा मी कंटाळले हो डाएट प्लॅन करून. म्हटलं काय झालं? काय नाही म्हणे, सहा महिने झाले. म्हटलं वजन कमी झालं की नाही? हो म्हणे. किती कमी झालं? चार किलो कमी झालं. म्हणजे चांगलं आहे की मग. मग काय करता डाएट प्लॅन? काय नाही म्हणे, सकाळी उठले की चिकन खाते ब्रेकफास्टला, लंचला मटण खाते आणि डिनरला फिश खाते म्हणे.
मी म्हटलं चांगली गोष्ट आहे, सगळे पौष्टिक पदार्थ आहेत, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला खायला? अहो म्हणे मी व्हेजिटेरियन होते हो म्हणे. आता वजन कमी करायला लोक काही करतात, त्याची म्हण आहे ना, मरता क्या न करता, तसं आहे. तर म्हणून असे प्लॅन सक्सेसफुल होत नाहीत. मग प्लॅन सक्सेसफुल कुठला होतो? ज्या प्लॅनसाठी तुम्हाला पैसे खर्चावे लागत नाहीत, डॉक्टरकडे जावं लागत नाही, एक्सपर्टकडे जावं लागत नाही, मशीन विकत आणावं लागत नाही, कुठलंही प्रॉडक्ट विकत घ्यावं लागत नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं, आयुष्यभर तुम्ही आनंदाने तो फॉलो करू शकता, असाच डाएट प्लॅन सक्सेसफुल होऊ शकतो. आणि ही वेट लॉस इंडस्ट्री तुम्हाला एक्सप्लोइट का क-, कशामुळे करू शकते, लुटू कशामुळे शकते, याचं एकच कारण आहे महत्त्वाचं, तुमची जी मानसिकता आहे की दुसरं कोणीतरी तुमचं वजन कमी करणार आहे असं जोपर्यंत तुम्हाला वाटत राहील तोपर्यंत तुम्ही या इंडस्ट्रीकडून लुटले जाणार हे लक्षात ठेवा. तुमच्या वजनाची जबाबदारी तुम्हालाच घ्यावी लागेल. तुम्ही जर ती घेतली आणि प्रयत्न केले तरच तुमचं वजन कमी होऊ शकेल, अन्यथा कधीही कमी होणार नाही. इतके प्रयोग करून वजन कमी नाही झालं तर मला असं वाटायला लागलं की आता शेवटचा मार्ग बहुतेक हाच असणार आहे, वजन कमी करायचा. आता खूप सगळ्यांना हसू आलं की हे काय मूर्खपणाची गोष्ट आहे, पण मग हे काय, याला आम्ही लायपोसक्शन म्हणतो, बॅरिएट्रिक सर्जरी म्हणतो. म्हणजे काय, तुमच्या पोटात पाईप घालून आम्ही चरबी काढतो. एका लिटरला पंधरा हजार, बारा हजार, काही लोकं मरतातसुद्धा ऑपरेशनमध्ये. काही लोकांचं आम्ही काय करतो, जठर जे असतं म्हणजे ज्यातून अन्न खाल्ल्यावर जे पिशवीत जातं त्या पिशवीची कॅपॅसिटी दहा पोळीची असेल तर ती कापून टाकायची, म्हणजे ती चारच पोळ्या खातो माणूस. कारण ह्याचा तोंडावर कंट्रोल नाही, ह्याची पिशवी छोटी करा. काही लोकांचा आम्ही बायपास करतो, म्हणजे जठरातून अन्न जर लहान आतड्यात गेलं तर अन्नपचन होईल, त्याच्याऐवजी ते डायरेक्टली मोठ्या आतड्यात पाठवायचं, म्हणजे अन्नपचन होणार नाही, म्हणजे असं खायचं आणि तिकडून बायपास. म्हणजे अशा प्रकारे वजन कमी करायचं कोणाला वाटेल का? त्यामुळे गुणात्मकदृष्ट्या पाहिलं तर हे चित्र आणि हे चित्र दोन्ही सारखे आहेत, सारखेच मूर्खपणाचे आहेत, लक्षात घ्या.